चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर आता आम्ही स्वामीच्या मठात जाणार आहे. तर आम्हाला संध्याकाळी दिवा लावायला तिथं 700 वाती सांगितलेल्या आहेत. आता मार्गदर्शन दिले रात्री. तर मी बघा फुलं आणले, तर पाकिट आणले तर वातीचे. आता ह्याच्या वाती किती होत्यात किती नाही ही मापून बघायचं आहे. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर माझे दोन चॅनल आहे, दोन्ही चॅनलचं नाव घेते मी आणि माझे कुटुंब. आणि दुसरा चॅनल आहे माझा माझं सौभाग्य, मी माझं सौभाग्य हे चॅनलचं नाव आहे. चला तर आता एका पाकिटात किती वाती निघल्या आता? 40 आणि 8 48 वाती निघलेल्या आता. चला तर आता याच्यात हे 48 वाती निघलेल्या आहेत. तर मला आता मी देवाचा दिवा ह्याच्यात कसा मी तयार करते बघू शकता तुम्ही. मी ही पंती आणली, आपली दोन्ही हातात बसन अशी ही पंती सांगितली होती, तर ही पंती आणलेली. तर ह्याच्यात आपल्याला 700 वाती बसवायच्या. आता कशा बसवायच्या आता आपल्या आपण यूज करायचे, आपल्याला जसे यूज करता येते तसं आपण बसवायचे आता. तर माझे पाकिट इकडं टेबल खाली पण गेलेले इथं. तर देवाची वरची दिवाबत्ती करून जाणार आहे, बघू शकताय माझा देवारा पण. तर सभामंडपाचं पण काम चालू आहे स्वामी समर्थांच्या. तर स्वामी समर्थांच्या सभामंडपाचं काम चालू आहे. तर तिथं पण लोक काय करतायत, भरपूर वर्गणी वगैरे देत आहेत. तर आम्ही पण आता सेवा म्हणजे भरपूर दिवस झाले मंदिर जवळ आहे, तर आपलं मंदिरात जायला लागलेलो आहे. तर तुम्ही पण स्वामीच्या मंदिरात जा, मन प्रसन्न होतं आणि आपलं काय दुःख आहे ते नष्ट होतं. चला आता मला किती वाती भरतात एका पाकिटात बघितल्या आता 48 किंवा 25 30 काय काय पाकिटांमध्ये कमी भरतात. आता नाही जर झाल्या तर जास्त, तर मला ह्याच्यातल्या बनवावं लागत्या ना. चला तर मी तयारी लागत आहे, या तुम्ही पण. तर ह्या दिव्यामध्ये वाती कशा ठेवायच्या हे तुम्हाला पण दाखवते मी. तर बघू शकताय तुम्ही पण. आता मला चला वाती तयारी लागते मी की एक पाकिट एकदम पाकिट मी ह्याच्यात फोडून घेत आहे वाती काढून सगळ्या. आणि हे वाती आपण कशा ह्याच्यात मांडायच्या आता आणि कोणत्या पद्धतीने आपल्याला वाती ठेवायच्या आता हे तुम्हाला तर दाखवणारच आहे. चला आता मी सुरुवात करत आहे. मी इथं तुपाचा डबा घेतलेला आहे, तुपाची वाती न्यायची आहे मला. आज कोणती पौर्णिमा म्हणते ती पौर्णिमा आहे आपली, मी तर बघितलं नाही, पण जाऊ दे, आपल्या नशिबात होतं म्हणून आपल्याला मार्गदर्शन ऐकून त्याच्यात सांगितलं त्यांनी वाती घेऊन या, जे ज्याची इच्छा त्यांनी वाती घेऊन बोलवलेलं इथं. तर ग्रुपमध्ये पण सांगितलं. चला तर मी आता तयारी लागते, तुम्हाला दाखवते ह्याच्यात वाती कशा मांडणार आहे आणि कशा टाईपच्या ठेवणार आहे मी ह्याच्यात वाती. या तुम्ही पण.
चला तर आता वाती बनवून झाल्या, आता घरातली पण देवपूजा झालेली बघू शकताय. आता आम्ही चाललेलो आहेत. बघा, मी अशी वात बनवली आहे स्वामी न्यायला. आज 750 वाती तुपात सांगितल्या होत्या आम्हाला, तुपात किंवा तेलात, पण आम्ही तेलात तुपात चालवले. आता बघू शकताय, आता मी स्वामीच्या मठात चाललेली आहे. तर आज पौर्णिमेचं आपल्याला तूप तेल कुणाला द्यायचं नाही.
जगी जनक ब्रह्मते जगत जीवनासी हरी. शिवा विजय साधसे कथित वेद हे नाही. त्रिकाल तव रूप वागुण जनास संमोहना. अजान तुझला कसे सकल जाणती सांगत. कशास जग निर्मिले नच कुणासही या कळे. भ्रमात पडता जग शिव कधी पुन्हा ना मिळे. कुतर्क बघ संभ्रमी विचल भाविकांना बरे. जगात मुळका पुन्हा गमसले नदीचे भरे. जगात ऋतुचक्रनी विविध रंग सृष्टी तले. चराचरही निर्मिसी अति सुरेख वेली फुले. महेश बहुरूपता प्रणत रम्मयी भोवती. जरी कळत नास्तिका पडत मूर्ख ते भांडती. त्रिवेद शिवपंथ तो कपिल सांगना योगबा. रुचे पशुपती सजो विविध जौगमे वैष्णवा. अखेर शिवसागरी सकल पंथ सामावती. दशास करत्या नद्या धवल सिंधुला भेटती. जयास कटवांगही परशुभस्म नंदी प्रिया. करात कवटी धरी अजिन सर्व शोभे तया. शिवा वरद आत्म शिवा विन नसे जगी अमर तत्व विश्वात ते. महिम्न नच वर्णवे मन त्रिवेद हे नाही. तसे जनजती न त्या बग कळे अवस्थे सही. परी शिव त्रिवेदनी त्रिभुवनास साकारतो. ध्वनी भरत ब्रह्म तो शिव स्वरूप ओंकार तो. महेश भव रुद्र तो पशुपती शव भाविका. वसे जवळ दूर तू नमन घेई सर्वात्मका. रजो गुण वसे बहु भवा वंदितो. नमो गुण वसे बहु हर अशा शिवा संता करी. निर्मल महिम्न हे पठन जो करी आदरे. विशुद्ध मन ठेवता जिन शिवास जो का स्मरे. बनेल शिवरुद्र तो शिव जगी तया स्थानते. जगात धन कीर्ती विमल संतती लाभते. महेश तुझिया परी नच बरी तुझी देवता. गिरीश महिमा परी नच बापट तया नासते. करीत सकळ्या क्रिया सोळांशते. तपास पसता दिले दान दीक्षा करी.
सकल सिद्ध मिळे शिवभक्तता जगती पुष्पदंता जडत चित्त एकाग्रता. प्रकाश शिव पावतो सकल सृष्टीची देवता. शिवस्तवन पूर्ण वाचन कशी दुष्ट गंधर्वची. मनोहर शिवगुणदान अनुपमेय हे सत्यची. सदा शिवसुतागमे अमर दिव्यवाणी करी. शिवार्पणातो सदा सकल दुःखची. सदा हिमगिरीवरी शिखर भव्य केदार तो. करू नमन शंख तो पावतो. जगात निज वंदत्या सकल बंधु विश्वेश्वरा. अभय अर्पि घृष्णेश्वरा. सुलिंग दश दोन हे अमर दिव्य ज्योतिष्पती. जगात शिवभाविका सतत मार्ग ते दावी शिव नाम जो.
त्या शाळेत.
हो, आज उद्या आहे 2 दिवस. आता उद्या संध्याकाळी तेवढं होतं तसं करून ठेवायचं सोमवारच्या शाळेला.
आहे ना.
कुठं काय आपण हे नाही शिक्षण आपलं झालं.
काशी में विश्वनाथ विराजे नंद ब्रह्मचारी, शिवानंद ब्रह्मचारी. नित प्रतिबोधन गावत, नित प्रतिबोधन गावेका. प्रणवाक्षर ओम मध्ये, प्रणवाक्षर ओम मध्ये, हे तीनों एका. ओम हर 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 महादेव. त्रिगुणाजी की आरती जो कोई नर गावे, शिव जो कोई नर गावे, कहे शिवानंद स्वामी.